भेटी लागी जीवा लागली से आस.
गोंदवलेकर महाराजांची पालखी पंढरपूरकडे चाललेली आहे. या ashadhi एकादशीच्या वारीच्या निमित्तानं असंख्य भाविक या पालखी सोहळ्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. या पालखी सोहळ्यामध्ये जे वारकरी आहेत त्यांची सेवा करण्यासाठी, त्यांना प्रसादाचं वाटप करण्यासाठी जागोजागी स्टॉल लागलेले आहेत. त्यापैकी आपण पहिल्या ठिकाणी आलेलो आहोत. पत्रकार अभि वाघमोडे, अभि अवघडे आणि त्यांचे बंधू यांच्या आजोबांपासून ही परंपरा चालू आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
बोला.
श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची सालाबाद प्रमाणे पायी दिंडी वारी ashadhi वारीनिमित्त गोंदवले ते pandharpur असं प्रस्थान होत असताना महाराजांच्या मंदिरापासून बाहेर निघाल्यानंतर, गावातून बाहेर पडल्यानंतर या ठिकाणी आमची एक छोटीशी वस्ती आहे. यामध्ये अवघडे परिवारांच्या वतीनं या येणाऱ्या सर्व भाविकांचं माझे वडील कैलासवासी नामदेव चांगदेव अवघडे की जे गेले अनेक वर्षे गारीगाराचा व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह आणि कुटुंब जगवत होते, त्यांनी आम्हाला ही एक रूढ आणि प्रथा घालून दिलेले. येणाऱ्या लोकांची अतिशय शक्य त्या पद्धतीनं चांगल्यातली चांगली सेवा करावी आणि त्या लोकांचं सेवा घडावी आमच्या कुटुंबाच्या वतीनं, यासाठी आमचा हा छोटासा प्रयास आहे. सद्गुरू ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दिंडीमध्ये सर्वच भाविक भक्त जे प्रवास करतायत त्या सर्वांना आमच्या परिवाराच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
असंख्य वारकरी पालखी सोहळ्यामध्ये आहेत. गोंदवल्यामधून पालखी निघालेली आहे. पालखी निघाल्यापासून प्रस्थानाच्या वेळेला असंख्य भाविकांनी गर्दी केलेली आहे. जवळपास 2 ते 2.5 किलोमीटर रांग या भाविकांची लागलेली आहे. साता समुद्रापार कीर्ती पसरलेले gondvalekarmaharaj अनेक क्षेत्रामधून हे वारकरी या ठिकाणी आलेले आहेत आणि ते सर्वजण या अवघडे कुटुंबियाच्या वतीनं ते प्रसाद वाटप करतायत, त्या प्रसादाचा आस्वाद घेत आहेत. श्री क्षेत्र ब्रह्मचैतन्य gondvalekarmaharaj यांच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. भाविकांच्या सेवेसाठी अनेक मंडळं या ठिकाणी रस्त्यावरती स्टॉल लावलेले आहेत. यामध्ये ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचं मंडळ आहे आणि त्या मंडळाचे सदस्य आपल्या समेत आहेत. आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार.
रामकृष्ण हरी.
या प्रसादाबद्दल थोडीशी माहिती द्या.
आमचं गणपती मंडळ आहे, राम ब्रह्मचैतन्य गणेशोत्सव मंडळ, संभाजीनगर गोंदवलेमध्येच. तर आम्ही गेल्या 10 वर्षापासून हा कार्यक्रम करतोय. म्हणजे आपलं श्रींची भक्ती म्हणून आपलं हे करत राहतोय. माणसांची पण सेवा होती आमच्या हातनं, भरभराटी मत मिळते आम्हाला आमच्या कामामध्ये, त्यामुळे ते आम्ही करत राहतोय.
आणखी एक आपल्या मंडळाचा सदस्य अनिकेत आपल्या समेत आहे. अनिकेत, काय वाटतं बाबा तुला या वारीच्या बद्दल आणि प्रसाद वाटपाबद्दल?
एकतर विषय कसा आहे, ही सेवाच आहे, आमच्या हातून सेवा घडते. एकतर माणसांची सेवा, पण वारकरी म्हणजे देवच आहे, म्हणजे आमच्यासाठी देवच आहेत. म्हणजे जात आहेत pandharpur ला जात आहेत, त्यांची सेवा करणं हे आमचं म्हणजे एकदम पुण्याचं काम आहे. आणि ह्या सेवेत आम्ही अशीच कंटिन्यू ठेवत राहू, ह्याच्यात काही कमी पडणार नाही. आणि जरी काही कोणाला मदत लागली तरी आमचा आता मंडळाचा उपक्रम चाललाय पुढच्या वर्षीपासून जेवण ठेवायचा. म्हणजे आता जे आपण थोडासा प्रसाद ठेवतोय त्याच्याऐवजी आम्ही आपल्या मठ आहेत, गोंदवलेकर महाराजांचा मठ pandharpur आत, तिथं आम्ही प्रसादाचा कार्यक्रम ठेवायचा आमचं आता नियोजन चाललेलं आहे. हे पण चालू राहणार, प्लस ते पण चालू राहणार. आणि अजून काही जरी उपक्रम असले तर मंडळातर्फे आम्ही राबवण्याचा प्रयत्न करणार आहे.
महाराजांचा मठ गोंदवल्यामध्ये इसबावीला पण आहे आणि त्या ठिकाणी आता इथं प्रसादाचं वाटप करतायत, पण पुढच्या भविष्यामध्ये त्या इसबावीला जो महाराजांचा मठ आहे तिथं ते अन्नदानाचंही काम सुरू करणार आहेत. खरं तर महाराजांनी अन्नदानाला महत्त्व दिलं होतं आणि ती परंपरा हे सर्व तरुण मंडळी पुढे चालू ठेवतायत. आपल्या उपक्रमाबद्दल धन्यवाद. ashadhi वारीच्या निमित्तानं ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या दिंडीचं प्रस्थान आज झालेलं आहे. या दिंडीमध्ये सहभागी वारकऱ्यांना त्यांची सेवा म्हणून जी महाराजांची परंपरा होती, महाराजांनी अन्नदानाला महत्त्व दिलं होतं, नाम घ्या आणि त्याचसोबत अन्नदानही करा, हे महाराजांच्याकडून प्रेरणा घेऊन आमचे dahiwadi चे मित्रमंडळी या ठिकाणी या वारीतील वारकऱ्यांना अल्पोपहार देण्यासाठी उपस्थित आहेत. आपल्या समेत आहेत सन्मान्य नंदकुमार खोत, आपला अनुभव.
काय आपल्या ह्या दिंडीतल्या पायी जाणाऱ्या लोकांना आपण आपलं फुल नाही फुलाची पाकळी या उद्देशानं थोडंसं नाश्त्यासाठी वगैरे गेली अनेक वर्ष देत आहोत आणि ती परंपरा अशीच पुढं चालू ठेवलेली आहे. त्यातून आम्हाला बऱ्यापैकी चांगला आनंद मिळतो आणि शांतता वाटते मनाला. आपण काही ना काहीतरी करतो, त्यात समाधान वाटतं.
त्याचबरोबर आपल्या समेत माजी सभापती सन्मान्य अतुल सेठ जाधव आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत वारीच्या प्रवासाबद्दल.
सालाबादप्रमाणे आम्ही दरवर्षी नेहमीप्रमाणे अल्पहार वाटत असतो. दिवसेंदिवस या पालखीला सुरुवातीला आधी 2-2.5 हजार माणसं असायची. आता माझ्या माहितीप्रमाणे एक 5-6, 5-5.5 हजार लोक असतील. हे दिवसेंदिवस या पालखीला प्रतिसाद वाढतच चाललेला आहे आणि चांगलं आहे की सर्व समाजातील लोक एकत्र येतात आनंदाने.
संतोष पाठक. मी वारीला बरेच वर्ष जातो आणि वारीचा आनंद हा म्हणजे फार म्हणजे खूपच छान असतो आहे. दिंडी सोहळ्यामध्ये म्हणजे खूप असं समाधान आणि हे वाटतं. महाराजांच्या चरणी म्हणजे सांगायचं म्हणलं की तरी म्हणजे वारीमध्ये आता अनेक वर्ष असल्यामुळे वारीचे प्रस्थ वाढतच चालते. भरपूर असं ते लोकांची संख्या आहेत, भरपूर आहेत. सगळा खेळीमेळीचं वातावरण असते, भजन कीर्तन आणि खूप हे होते. ठीक आहे.
आपल्या समेत बाळासाहेब पोळ पण या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत. एक dahiwadi तले व्यावसायिक पण या अन्नदानाकडे कसे वळले आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बाळासाहेब नमस्कार.
नमस्कार. गेले वारीतील हा गेले 10 वर्षाचा अनुभव आहे. माणसांना अन्नदान दिल्यानंतर मनाला जी शांतता मिळते ती फार चांगली आहे. महाराजांनी असंच प्रोत्साहन देऊन सर्वांना वारीतील माणसांना अल्पोपहार मिळावा हीच इच्छा.
आपण सर्वांचा हा उपक्रम छान आहे आणि मी सुरुवातीला सांगितलेलं होतं की महाराजांच्याकडे सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अन्नदान आणि बसता उठता तो जप, या जपासोबत अन्नदानाचं महत्त्व त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन तुम्ही वारकऱ्यांची सेवा करताय. आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. gondvalekarmaharajांची पालखी pandharpurकडे प्रस्थान करत आहे. त्या वारीमध्ये समावेश असणाऱ्या सर्व वारकऱ्यांना फिनोलिक्स कंपनीच्या वतीनं चैतन्य इलेक्ट्रिकल्स वडूज त्याचे मालक विजय जगदाळे आपणा समेत आहेत आणि वारीमध्ये सहभागी वारकऱ्यांना हरिपाठाचं पुस्तक आणि त्यांच्या साहित्यासाठी पिशवी हे फिनोलिक्स कंपनीच्या वतीनं ते सर्व वारकऱ्यांना देत आहेत. त्याचबरोबर अल्पोपहार म्हणून राजगिरा लाडू सुद्धा हे वारकऱ्यांना यांच्या कंपनीच्या मार्फत ते प्रोव्हाइड करतायत. अतिशय सुंदर संकल्पना आहे. या वारीमध्ये आपण ज्या भावनेने हे वाटप करताय त्याबद्दल थोडंसं.
ह्या भावने मागचा गेले आम्ही 6 वर्ष हा उपक्रम करतोय. प्रत्येक वर्षी 10,000 पिशवी, 10,000 पिशवी अल्पोपहार आणि हरिपाठ पुस्तक असं Finolex Industries Limited, Chaitanya Electric and Machinery Vaduj यांच्या सहयोगानं हा आमचा 6वं वर्ष आहे. असाच उपक्रम प्रत्येक वर्षी चालू राहणार. आता ही ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची पायदिंडी पालखी आहे. या पालखीसाठी आम्ही गोंदवले बुद्रुक येतो पिशव्या वाटपासाठी आलेलो आहे.
ashadhi वारीच्या निमित्तानं ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पायीवारी ही pandharpurच्या दिशेने प्रस्थान करत आहे. आज त्या दिंडीचं प्रस्थान झालेलं आहे. दुपारचं जेवण पळशीजवळ वाण्याची झाडी या ठिकाणी सर्व दिंडीमध्ये समाविष्ट असणाऱ्या सर्व वारकऱ्यांना हे दुपारचं जेवण इथं या ठिकाणी मिळते. आपण पाहताय सर्व वारकरी ज्या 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 संधी मिळेल, ज्या ज्या वेळेला मोकळीक मिळेल त्या त्यावेळेला माऊलींच्या महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेत आहेत आणि एक आनंदी सोहळा या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. या आनंदी सोहळ्यामध्ये हजारो माणसं सहभागी, हजारो वारकरी सहभागी झालेले आहेत आणि एक वेगळाच अनुभव त्यांना या वारीच्या निमित्ताने या ठिकाणी मिळत आहे. दुपारचं भोजन आहे ते पळशीजवळ वाण्याची झाडी आहे त्या ठिकाणी एक तृतीयपंथी महाराजांच्यावरती श्रद्धा असणारी रविमाई आपल्या समेत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया या प्रसादाबद्दल. रविमाई नमस्कार.
हा, नमस्कार.
या भोजनाबद्दल थोडी माहिती द्या. कॅमेऱ्याकडे बघा.
काही नाही, माझ्या मनापासून मी भोजन देते पहिल्यापासून. माझी एक इच्छा आहे महाराजांवर, त्यामुळे मी महाराजांना माझ्या काही गरिबीतून, माझ्या परिस्थितीनुसार माझ्या ह्या लोकांना, वारकरी संप्रदायाच्या लोकांना काय असेल दोन घास ते मी घालते, भरवते आजपर्यंत, दुसरं काही नाही.
आता हे माझं चौथं वर्ष चालू आहे जेवण बनवते.
किती लोकांचं जेवण बनवलंय?
जेवण आता तरी आम्ही बाजरी घेतली होती 3 क्विंटल, ते बाजरीचं पीठ वगैरे बेसन, तरी 2-2.5 हजार लोकांचं जेवण बनवलं मी.
या महाराजांचा एक उद्देश होता, संदेश होता, श्रीराम जयराम जय जयराम नाम घ्या आणि अन्नदान करा.
हा, अन्नदान.
महाराजांचा संदेश तुम्ही तुमच्या हृदयामध्ये अतोनात उतरवलेला आहे. या अन्नदानाच्या निमित्तानं तुम्हाला काय मनाला शांती काय मिळते?
हा हा, काय नाही काय नाही, हे वारकरी संप्रदायाची लोक जेवली तर माझ्या मनाला असं जास्त अभिमान वाटतो. म्हणतात का नाही, साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा, असा विषय आहे. त्यामुळे मी माझ्या गरिबीनुसार, माझ्या ह्याची इच्छेनुसार काय असेल ते अन्नदान दरवर्षी करत राहीन आणि माझा जीव आहे तोपर्यंत करत राहीन, हीच माझी महाराजांना विनंती.
महाराज तुम्हाला दीर्घायुष्य देणारच आहेत, परंतु तुम्ही या व्यतिरिक्त आणखी काय काम करताय समाजकार्य म्हणून, त्याची थोडी माहिती द्या.
आता समाजकार्य म्हटलं तर मी 2-3 मुली दत्तक घेतलेल्या आहेत, त्यांचं शिक्षण, एका दोघीचं मुलीचं लग्न, कोण गरिबावर जे मात होईल ते सगळं मी कार्य करते. माझ्या परिस्थितीनुसार जे माझ्याकडून होतंय तेवढं करते. आता मी काय सर्व्हिसला नाही, काय नाही, मी रोडवर मागून खाणारा किन्नर ते पण ते समाज माझा, माझ्या जे ह्याच्यातून परिस्थितीनुसार भेटतंय मला, त्यातून मी जरा लोकांचा पण उदरनिर्वाह करते आणि माझा पण करते.
तुम्ही आत्ताच म्हटला की रस्त्यावरती पैसे मागून तुम्ही हे सर्व करताय, पण आमच्या माहितीनुसार की तुमचे तृतीयपंथी लोक आहेत ते इतरांच्याकडून पैसे घेतात पण कुणाला देत नाहीत, आणि तुम्ही तर एवढं मोठं अन्नदान करताय, ह्या मागचं गमक काय सांगा जरा.
नाही नाही, जरा माझा महाराजांवर जास्त विश्वास आहे, अपरंपार आहे. माझे जे सूत्रधार आहेत ते महाराज आहेत, त्याच्यामुळे मी महाराजांसाठी काही पण करू इच्छिते.
पहिलं भोजन, दुपारचं भोजन पळशीजवळ वाण्याची झाडी आहे, त्या ठिकाणी ह्या सर्व दिंडीतील वारकऱ्यांना भोजनाची व्यवस्था केली जाते. आपल्या समेत सर्व पळशीकर ग्रामस्थ या ठिकाणी आहेत आणि ते सर्वजण या वारकऱ्यांना भोजनाची व्यवस्था करण्यात ते तन मन धनाने मदत करत असतात. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मी त्यांच्याकडून जाणून घेणार आहे या आत्ताच्या भोजनाबद्दल. नमस्कार.
नमस्कार. प्रमोद सूर्यकांत महामुनी, पळशी. हे आमचं मतभाग्य आहे की आम्हाला ह्या सेवा करण्याची मिळाली. गोंदवलेकर महाराजांच्या पालखीच्या वारकऱ्यांना जेवण करण्याची संधी मिळाली, हे आमचं पहिलं मतभाग्य आहे. आणि त्यामध्ये आम्हाला इतका आनंद आहे की आम्ही वाटच बघतो की कधी पालखी येते आणि आम्ही कधी प्रसाद बनवतोय. आम्ही गेले 2 दिवस झाला आम्ही सगळी तयारी करत आहोत. तर आम्ही मागच्या वेळेसच्या पटीनं आम्ही ह्यावेळेस वाढवलं होतं जरा जेवण. मागच्या वेळेस आम्ही काय तर 3000 लोकांचं केलं होतं, ह्यावेळेस आम्ही 3500 ते 4000 लोकांचं बनवलं.
गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी महाराजांच्या पालखीमध्ये वारकऱ्यांची संख्या वाढलेली आहे.
आणि संख्या जास्त आहे, वाढलेली आहे संख्या. यावेळेस कमीत कमी 6000 ते 7000च्या आसपास आहे.
अजून एक वेगळा काय अनुभव येतो तुम्हाला या अन्नदानाच्या निमित्तानं?
अनुभव म्हणजे लोकांचं प्रस्थ जास्त आहे, वाढायला लागलेलं आहे पालखी आणि महाराजांच्या दृष्टीनं. त्यामुळे आम्ही इथून पुढं नियोजनबद्ध काम करून पुढच्या भोजनात सुद्धा आम्ही असंच नियोजन व्यवस्थित करणार. आमच्याबरोबर सहकार्य म्हणून सुनील जाधव, बाळासाहेब खाडे, बाबा मुगदे, हे आमचे पितांबर काळे, यादव गमरे, सोनवणे मिस्त्री असे अन्य व अन्य मान्यवर आम्हाला सहकार्य करतात.
महाराजांच्या पालखी सोहळ्याची भोजन व्यवस्था करणारे सन्माननीय बाळासाहेब खाडे आपल्या समेत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत ती व्यवस्था कशी करतात.
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या पहिल्या दुपारच्या भोजनाची व्यवस्था वाणे झाडीच्या या ठिकाणी केली जाते. या ठिकाणी पळशी ग्रामस्थ मित्रमंडळ यांच्या मार्फत व्यवस्था केली जाते. ही व्यवस्था करत असताना सर्व तरुण एकत्र येऊन आर्थिक काय जबाबदारी पडणारी स्वतः घालून प्रत्येक वर्षी दिंडीमध्ये लोकांची संख्या वाढत असते, त्या दृष्टीनं प्लॅनिंग करतात आणि मॅक्झिमम चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित कार्यक्रम होईल याची काळजी घेतात. सगळा ग्रुप मनापासून करत असतो आणि हा वारीतला आनंद सगळ्यात मोठा असतो की वर्षातनं कधी पालखी येते, पालखीचे दिवस येते त्याची वाटच बघत असतात. जय श्रीराम.
मी सुनील जाधव. आम्ही दरवर्षी ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पालखीच्या दुपारच्या जेवणाची सोय करत असतो. ते जेवण दुपारी सगळ्या वारकऱ्यांना पोट भरून जेवण दिले जाते. जवळजवळ 4 ते 5 हजार वारकरी येतात. त्यांना सगळ्यांना जेवण पुरवण्याचं काम आम्ही करतो, आमचे सहकारी सगळे पळशी गावातील, आणि त्यातून भरपूर आनंद मिळतो. आणि आजची वारी झाली की पुढच्या वारीची आम्ही वाटच बघत असतो की पुढची वारी किती लवकरात लवकर यावी आणि पुढच्या वारीला बी असंच भरपूर जेवण देऊन वारकऱ्यांचा आनंद घ्यायचा.
माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा.